नवी मुंबईच्या बेलापूर विधानसभा क्षेत्रातील धोकादायक इमारतींचा पुनर्विकास ही काळाची गरज असताना विजय नाहटा फाउंडेशन आणि नवी मुंबई कोऑपरेटिव्ह हाऊसिंग फेडरेशनच्या संयुक्त विद्यमाने इमारतींचा पुनर्विकास या विषयावर मार्गदर्शन शिबिर व चर्चासत्राचे आयोजन विष्णुदास भावे नाट्यगृह वाशी येथे करण्यात आले होते. याप्रसंगी नामांकित वास्तुविशारद, कायदेशीर सल्लागार आणि प्रकल्प व्यवस्थापन सल्लागार यांनी उपस्थितांच्या शंकारूपी प्रश्नांची उत्तरे दिली.
विजय नाहटा फाउंडेशन आणि नवी मुंबई हाऊसिंग फेडरेशनच्या वतीनं रिडेव्हलपमेंट कशा पद्धतीने करावी, त्यात येणाऱ्या अडचणी कुठल्या आहेत, काय काय चॅलेंजेस आहेत आणि आपण त्याच्यात जास्तीत जास्त फायदा रहिवाशांचा कसा करून घेता येईल हे लोकांना समजून सांगण्यासाठी या शहरातल्या हाऊसिंग सोसायटी आहेत त्याच्या पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी बोलवलं होतं. त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आम्ही या ठिकाणी कोऑपरेटिव्ह डिपार्टमेंटचे डेप्युटी रजिस्ट्रार पाटील, ॲडव्होकेट आमचे यादव, त्याच्यानंतर आर्किटेक्ट प्रभू, त्याच्यानंतर प्रोजेक्ट मॅनेजमेंट गुरव साहेब आणि हाऊसिंग फेडरेशनचे सचिव म्हात्रे साहेब अशा अनेक लोकांना बोलवलं होतं आणि अतिशय मोठ्या संख्येने, शेकडोच्या संख्येने लोक या ठिकाणी आलेले आहेत. या शहरामध्ये लाखो लोक ज्या बिल्डिंगमध्ये राहतात त्या रिडेव्हलपमेंटला आलेले आहेत. रिडेव्हलपमेंट हा या शहराच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा विषय आहे. आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांच्या मागे लागून जास्तीत जास्त एफ एस आय रिडेव्हलपमेंटसाठी मिळवून घेतलेला आहे आणि आणखीन काही मागण्या आमच्या आहेत त्या लोकांसमोर आम्ही मांडल्या की जे आम्ही शासन स्तरावर त्याचा पाठपुरावा करतोय. जसं फ्री होल्ड करा, वन विंडो सिस्टीम करा, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या आणि स्टेट गव्हर्नमेंटच्या ज्या वेगवेगळ्या नॉर्म आहेत ते नॉर्म एकसारखे करा आणि लोकांना आम्ही विनंती केली की आपसात वाद न करता एकत्र येऊन जास्तीत जास्त कसा फायदा आपल्या लोकांचा करून घेता येईल तो करून घ्या. आणि सगळ्यांना आम्ही गंभीरपणाने सांगितलेलं की तुम्हाला जे काही तांत्रिक, कायदेशीर, आर्थिक जे काही मदत लागेल ती शंभर टक्के एकही रुपया न घेता फाउंडेशनच्या मार्फत, हाऊसिंग फेडरेशनच्या मार्फत आम्ही तुम्हाला गायडन्स देऊ आणि जास्तीत जास्त तुमचा फायदा करून देऊ. लोकांनी खूप चांगला प्रतिसाद या याला दिला.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत फोरम जोशी यांचा रिपोर्ट, पालिका प्रशासन, वाशी, नवी मुंबई.